इकडे अकोला तालुक्यात आहे रंधा फॉलला. मी, माझी बहीण, तिकडं मिस्टर आहेत माझे. पोरं गेलेत पुढं. पहिल्यांदाच आलोय, कधीच आलं नव्हतं ना. हे बघा इकडं असं डोंगरासारखं खाली खाली उतरायचंय. दादाला आणलेलं आहे, त्या दादाला जापा बरं का जरा. पुढं जायचंय घोटीला. रस्ता खूप वळणा वळणाचा होता, त्याच्यामुळे मला यायला लागली चक्कर आणि अवतार पण कस तरी झाला. वातावरण एकदम दमट आहे. इकडे बघा खाली असं खोल पाणी आहे. पुढे गेल्यावर मी तुम्हाला लगेच दाखवते कसं आहे पुढं ते.
जरा आजूबाजू ती खालपर्यंत घे उभा मोबाईल धर. जस काय दूर निघत होतं ते पाणी उडत लांबून. हे सगळं डोंगराचं पाणी आहे ना.
तर हा आहे रंधाफॉल, भंडारदरा धरणाच्या जवळच आहे आणि अगदी माझ्या माहेरच्या जवळ आहे. पण कधीच योग आलेला नव्हता. योगायोगाने योग आला म्हणून चला म्हटलं शेअर करू थोडंफार. निसर्गाचं वातावरण बघून अगदी मनाला प्रसन्न आणि आलेला थकवासुद्धा लगेच दूर झालेला आहे. तर बघा पाणी जे आहे ना, सगळे बाजूचे डोंगर आहेत ना, आता त्याचं सगळं मिळून हे पाणी जे आहे ते अगोदर पडतं एका डोहासारखा गोल आहे डोंगरातच आणि तिथून खाली मग खोलपर्यंत. खाली बघितल्यावर नजर फिरत नाही, चक्कर यायला लागते का. तर मी, माझी बहीण आहे, आमची फॅमिली आहे. तर त्यांना नाही आवडत जास्त व्हिडिओमध्ये यायला, मग थोडंसंच घेतलेलं आहे. आणि दादा तर नुसता उड्याच मारत होता. दादामुळं जरा भीती पण वाटत होती की त्याला जास्त आम्ही पुढं नाही आणलं, त्याच्यामुळे मी फक्त इथे फक्त थोडंसं तुम्हाला दाखवण्यासाठी आणि फोटो घेण्यासाठी उभी राहिले होते. बरेच लोक इथं आलेले होते, पण शूट घ्यायला वेळ कमी होता. आम्हाला जायचं होतं पुढे हॉस्पिटलला, SMBTला, त्याच्यामुळे मग काही 10-15 मिनटं आम्ही इथं थोडंसं थांबलो. तर तुम्हाला यायचं असलं तुम्ही येऊ शकता इकडे, अकोले तालुका भंडारदरा. ना पाणी किती भारी पाणी बघा पाठीमागं. आम्ही काय एवढं सकाळी आवरलेलं नव्हतं, सगळ्या रात्री थकलं होतं, त्याच्यामुळे आहे ना एवढं आवरलेलं नव्हतं. पण नाही ना नजर पुरत नाही एवढं पाणी, चक्कर आल्यासारखं होतं मला.
तर योगायोगाने येणं झालेलं होतं. काय आम्ही कधी आलेलो नाही, आम्ही इकडचेच आहे, नगर जिल्ह्यातच आहे, पण आम्ही काही कधी आलेलो नव्हतो. म्हटलं चला आता थोडंसं आता मकाचे कणीस बिनीस खाऊ आणि आता निघू. हे बघा मिस्टर आणि ते पुढे आहे. दादा पण आहे आमच्यासोबत, पण दादा त्रास देतो ना कॅमेऱ्यासमोर. कॅमेरा चालू केला का दादा लगेच रडायला सुरुवात करतो. दादाचे डॅडीन काहीतरी घेतलंय, ते बघा बसले. त्या बा आम्ही इथं काय खातो, कणीस खातो.
जाऊ ना मग एक तासात पोच.
दादा, मी, गणेश. हं? काय खातो दाखव, दाखव ना. तर हा आहे माझा मोठा मुलगा. आणि त्याच्यानंतर आम्ही ना इकडे कणीस जे आपण घरी तर खातोच, पण असं कुठं बाहेर आलं ना खूप भारी वाटते. ह्या बाईकडे आहे ना उकडलेले पण होते, म्हणजे शिजवलेले माकाचे कणीस मिठाच्या पाण्यात आणि भाजलेले पण होते. तर मी म्हणजे आता मी काही डिमांड नव्हतं केलं, मिस्टरांनी जे घेतलं ते मी घेतलं भाजलेलं कणीस आहे बघा. आणि म्हटलं चला पावसाचं कणीस आणि पाऊस वरतून धबधबा. तर हे बघा आम्ही आलेलो आहोत SMBT हॉस्पिटलला. सिन्नर घोटीमधला मार्ग पांढुर्ली मार्गे हे हॉस्पिटल आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे असले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चला तर भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करायचा आहे आणि तुम्हीही आमच्यासोबत आनंद लुटायचा आहे निसर्गाचा. आणि तुम्हीही कुठेतरी फिरायला जाऊन या, खूप भारी वाटतं मनाला. जेवढा आपला थकवा जो आहे तो सगळं हलका फुलका होतो आणि आत्ता पावसाळ्यात एकच नंबर वाटतंय. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.